राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. कैरीचं लोणचं बघा किती मस्त दिसतंय, असं वाटतंय की नाही पटकन एक फोड उचलून तोंडात टाकावी.
अगं ग ग बघूनच तोंडाला पाणी सुटलं. आंब्याचं लोणचं बघू बरं टेस्ट. मंडळी, तुमच्या बी तोंडाला पाणी सुटलं असेल ना?
अव धनी देते थांबा, किती बारक्या पोरावानी करताय, मला माहिती आहे की तुम्ही लोणच्याला वंडाय. तर मंडळी, बऱ्याचदा काय होतं, आंब्याचं लोणचं घरी बनवलं का नाही की काही दिवसातच त्याला बुरशी येते, खराब वास येतो किंवा फोडी सैल पडतात, कारण आपल्याकडून कळत नकळत काहीतरी चुका होतात, त्या आपल्या लक्षात पण येत नाहीत. म्हणून आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप लहान लहान टिप्स सोबत परफेक्ट कैरीचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. त्याआधी या लोणच्याची स्टोरी सांगणार आहे मी. मी लहान होते का नाही तेव्हा माझ्या माहेरी एक लोणचं प्रेमी व्यक्ती आहे, ती दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने लोणचं बनवायची, पण शेवटी ते खराबच व्हायचं. मग एका दुसऱ्या गावात एक आजी होत्या, त्या लोणचं बनवण्यासाठी पंचक्रोशीत प्रसिद्ध होत्या. त्या आजींना सलग दोन वर्ष बोलवून घेऊन त्यांच्याकडून आम्ही लोणचं बनवून घेतलं आणि मी तिसऱ्या वर्षी ते लिहून ठेवून अगदी नववीला शाळेला होते तेव्हा पहिल्यांदा त्या आजीच्या पद्धतीनं मी लोणचं बनवलं बघा, आणि ते वर्षभर टिकलं. तेव्हापासून माझ्या माहेरी आणि सासरी आल्यावर सासरी पण सगळे माझ्याकडून लोणचं बनवून घ्यायला लागले. अगदी पाहुणे रावळेसुद्धा म्हणतात ती काही देऊ नको पण थोडंसं लोणचं दे.
अगदी बरोबर बोलते. सगळ्यांना हिच्या हातचं लोणचं आवडतं बघा, मागून खातात अगदी.
मंडळी, व्हिडिओ थोडा मोठा होईल पण शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही बी अगदी बिनधास्त असं लोणचं बनवा, अगदी वर्षभर या पिंकीताईचं नाव काढत लोणचं खाल बघा. तर मी इथं लोणच्यासाठी तोतापुरी आंबे घेतले ती, तुम्ही लोणच्याचे आंबे बी घेऊ शकता, पण मी लोणच्याचे आंबे का नाही घेतले तर ते थोडे आंबट असते ती आणि मग लोणचं ज्यांना पचत नाही त्यांना खोकला लागतो, त्यांना त्याचा त्रास होतो आणि ह्या आंब्याचं लोणचं खाल्लं का नाही की एवढा त्रास होत नाही. मी इथं तीन किलो तोतापुरी आंबे घेतले ती आणि ते पाण्यात चोवीस तासासाठी भिजत ठेवले ती, त्याच्यात थोडंसं मीठ घातलं. हे पाण्यात का ठेवायचं तर आंबे विकत आणलेले असू दे नाहीतर आपल्या झाडाचं असू दे, आणल्या आणल्या का नाही अगदी मऊ असते ते बघा, म्हणून हे पाण्यात ठेवलं का नाही जरा निब्बर होते ती, म्हणजे वरून कडक आतून बी कडक असं होते ती, म्हणून चोवीस तासासाठी याला पाण्यात ठेवायचं. तर मंडळी, ही पहिली टीप आहे की आंबे मऊ नसावेत, कडक असावेत. वीस ते चोवीस तासानंतर ह्याला पाण्यातून बाहेर काढून पुसून कोरडे करून घ्यायचे आणि मग हे का नाही फोडून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोठी सुरी असेल नाहीतर कोयता असेल तर त्याच्याने तुम्ही फोडू शकता, पण जर तुम्ही या इळतीवर आंबे फोडायच्या इळतीवरती जर तुम्ही फोडून घेतला तर ते विळतीवर फोडताना आंबा हा एका फटक्यात फुटला पाहिजे, नाहीतर मग काही फोडी का नाही क्रश होत्या ती, झेजारत्या ती. म्हणून मी असं हे कोयत्याने विळीने कशाने बी तुम्ही असं कापून घेऊ शकता. हे तसं कापायला जरा कडक असते, जडच असते, तर आता हे फोडी अशा साफ करून घ्यायच्या, त्याला कोळीला कुठं कुठं कीड असते का नाही तर ते सगळं काढून घ्यायचं आणि मग हे पांढऱ्या अशा स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि आपल्याला जसं पाहिजे तसं तुकडं करून घ्यायचं. हे बघा, आमचं कारभारी का नाही बाजूला दगडच घेऊन बसल्यात त्या चाकूला धार काढायसाठी. तर आपल्याला जसे पाहिजे तसे तुकडे करून घ्यायचे. आणि जर तुम्ही ते आंबे फोडायच्या वेळीवरती जर फोडून घेतले असले का नाही आणि त्याच्यात झेजरलेले असे म्हणजे क्रश झालेले तुकडे असतील तर ते बाजूला काढून ठेवायचं आणि ह्याच्यातलाच थोडं साहित्य वापरून त्याचा वेगळं असं लोणचं बनवायचं आणि ते एका बरणीत भरायचं आणि ते सुरुवातीला खाऊन संपवायचं. तर आता ह्या व्यवस्थित अशा जशा पाहिजे तशा आकाराच्या फोडी करून घेतल्या ती आणि त्या मी ह्यात एका फुलपात्रात ठेवल्यात. तर ह्यासुद्धा ना जास्त वेळ ठेवायच्या नाहीत, कारण ह्याला घाम येतो आणि पाणी सुटल्यासारखं होतंय, म्हणून का नाही एक कॉटनच्या कपड्यावरती ह्या फोडी पसरून घ्यायच्या आणि त्या फोडी पसरल्यावर सुद्धा त्या एकामेकाला चिकटल्या नाही पाहिजे. अशा पसरून टाकल्या की दिवसभरात कधी बी तुम्ही लोणचं करू शकता, बाकीची तयारी करेपर्यंत असं ठेवा. आता इथं लोणच्यासाठी काय काय मसाला घ्यायचा बघूया. आता माझे आंबे आहेत तीन किलो, तीन किलोच्या प्रमाणात मी मसाला घेतला आहे, पण तुम्हाला का नाही करायला सोपं पडेल म्हणून मी दोन किलोचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे आणि इथं बी तुम्हाला सांगते बरं का. दोन किलो आंब्यासाठी का नाही चार चमचे मेथी घ्यायची, तीन चमचे कलोंजी म्हणजे कांद्याचं बी घ्यायचं आणि एक चमचा मिरी घ्यायची, काळी मिरी. आता हा मसाला का नाही भाजून घ्यायचा. समजा तुम्हाला कांद्याचं बी नाही मिळालं आणि नाही घातला तरी बी चालतंय, पण कांद्याच्या बियांनी चांगली टेस्ट येते. आता ही मिरी भाजून घेतली, त्याच्यामध्ये मी हे मेथी दाणे घातले, ते बी चांगले भाजून घेते. असे ब्राऊन होईपर्यंत हे मेथीचे दाणे भाजून घ्यायचे. आता मिरी आणि मेथी दाणे चांगले बारीक वाटून घ्यायचे आणि आता ह्याच तव्यामध्ये आपण कांद्याचं बी भाजूया, कलोंजी ते पण थोडंसं भाजून घ्यायचं आणि हे थोडं असं क्रश करून घ्यायचं, म्हणजे ओबडधोबड वाटून घ्यायचं. मंडळी, आपण लोणच्यात ह्याच काय तो मसाला घालणार आहे बघा, ह्याच्या व्यतिरिक्त आपण मसाल्यातला दुसरा कुठलाही पदार्थ घालणार नाही. तर अजून काय घालणार आहे, तर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा हिंग घ्यायचा, त्याच चमच्याने दोन चमचे हळद घ्यायची आणि वाटीने मोजून अर्धी वाटी तिखट घ्यायचं आणि पाऊण वाटी मीठ घ्यायचं, म्हणजे फोर थ्री साईज एक वाटीचं तीन हिस्से एवढं मीठ घ्यायचं. आणि हे जे लाल तिखट घेतलंय का नाही ते बिन मसाल्याचं लाल तिखट असावा, ह्याच्यात कोणताही मसाला घातलेला नाही. मंडळी, चुकूनसुद्धा ह्याच्यात मसाल्याची चटणी वापरू नका, बिन मसाल्याचीच चटणी वापरायची. आणि ही अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतली आहे, शिवाय आपण केलेला हा मसाला पण घातलाय. आता हे का नाही सगळं समजा असं जवळ घेऊन बसायचं आणि मग शेवटला सगळं रेडी झाल्यावर मग आपण लोणचं करायला सुरुवात करायची. तसंच मी इथं अर्धा किलो तेल चांगलं धूर येईपर्यंत गरम करून घेतलंय आणि आमच्या कारभाऱ्यांनी बी आज मदत केली बरं का. हे पहा कसं पातेलं कडेनं काळं होईपर्यंत तेल तापवून दिलं मला. एवढं नाही तापवायचं, पण चांगलं तळण्यासाठी योग्य होईल एवढं तापवायचं.
तर मंडळी आता समधी तयारी झाली. आता आपण ह्या ज्या कैरीच्या फोडी पसरून ठेवल्या होत्या त्या गोळा करून एका पातेल्यामध्ये भरल्या ते. आणि हे पातेलं जरा मोठंच घेतलं आहे, कारण का नाही हे चांगलं हलवायला यायला पाहिजे, म्हणून आपण परात घ्या, पातेलं घ्या, मोठंच घ्या, व्यवस्थित हलवता यावं असं. आणि आता ह्या फोडी बघितला का नाही, जरासुद्धा पाणी सुटलेलं नाही बघा, कशा अगदी सुक्या सुक्या आहेत. तर अशाच फोडी पाहिजेत आपल्याला. आणि आता हे आपण तेल गा गरम करून गार करून घेतलं होतं का नाही, अगदी हातालासुद्धा गरम लागत नाही एवढं गार झालेलं आहे ते तेल. तर त्यातलं म्या अर्धं तेल ह्या फोडांवरती वतलं आणि असं हे समधी फोडं हलवून घ्यायची. अगदी जास्त तुम्ही तेल ह्या फोडांवरती टाकलं तरी चालेल, पण या फोडांच्या चारी बाजूला तेल लागलं पाहिजे, अगदी कणाकणाला तेल लागलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपण तिखट, मीठ, हळद, हिंग हा मसाला घेतला होता का नाही तो सगळा घालून घ्यायचा. मी हे असं का टाकते तर सगळीकडे लागावं म्हणून, एकाच जागेला पडलं की त्याच फोडाला फक्त जास्त लागतं, म्हणून मी असं पसरून पसरून टाकलं. आणि आता हे समजा व्यवस्थित असं कालवून घ्यायचं. अगदी सगळीकडं तिखट, मीठ, हळद, हिंग हा मसाला लागला पाहिजे. असं व्यवस्थित हातानेच कालवून घ्यायचं, चमच्याने जर कालवला का नाही तर हे अगदी व्यवस्थित असं लागत नाही. आणि आपल्या हाताची पण काहीतरी चव असते का नाही मंडळी, ती बी ह्याच्यात उतरते बघा. आईचं प्रेम ते बी ह्याच्यात उतरतं. आपण ज्या मायेनं स्वयंपाक करतो का नाही ते समजा ह्या स्वयंपाकाच्या टेस्टमधून दिसून येतं बघा. तर आता हे असं व्यवस्थित लावून घेतलं. मग आता ही मोहरीची डाळ आणि हा जो मसाला आपण बनवला होता का नाही तो पण ह्याच्यावरती घालून घ्यायचा आणि हे असं व्यवस्थित कालवून घ्यायचं. हे बघा सगळीकडे असा व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. आता हा मसालासुद्धा ओला झालाय का नाही ह्याच्याने, एवढं तेल आपण त्याला लावायचं त्या फोडांना, मसाला ओला होईल एवढं. आणि बाकीचं ते तेल कशासाठी ठेवलं आहे ते मी पुढं सांगणार आहे. तर असा समजा व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. आणि का नाही मंडळी, आता जर तुम्ही ह्याची टेस्ट करायला गेलात तर तुम्ही म्हणाल ह्या पिंकीताईचं ऐकून माझं लोणचं फसलं बया. तर तसं काही बी नाही, तुम्ही आता ह्याची टेस्ट अजिबात करूच नका, नाहीतर तुम्हाला रात्रभर झोप लागायची नाही बघा. आता ह्याची टेस्ट का नाही तुरट कडवट अशी लागती, तुम्ही म्हणाल हे काय लोणचं माझं फसलं आता ह्यावेळेस. पण ह्याच्यात का नाही मीठ विरघळायचं आहे अजून आणि आंब्याची चव बी उतरायची बाकी आहे नव का, त्यामुळं आता खाल्लं तर वेगळंच लागतं. हे आता ह्याला भरून ठेवायचं आहे. आता बरणीमध्ये ह्याच्यातलं थोडं तेल घालायचं आणि हे अशी व्यवस्थित सगळीकडे तेल फिरवून घ्यायचं. बरणीच्या सगळ्या बाजूला तेल लागलं पाहिजे. आणि तुम्ही प्लास्टिकची बरणी घ्या, चिनी मातीची घ्या, काचेची घ्या, कसली पण बरणी घेतली का नाही तर त्याला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आणि काचेची नाही तर चिनी मातीची बरणी घेतला का नाही त्याला दोन वर्षात पाय सुटतात, म्हणजे त्याच्यातनं तेल झिरपायला लागतं. म्हणून मी ही फायबरची बरणी घेतली आहे. गेली चार वर्ष मी ह्याच्यातच लोणचं भरून ठेवते बघा.
असं बरणी हलवून हलवून भरायची. आता मी इथं दोन बरण्या भरून लोणचं झालं आहे माझं. तर हे उरलेलं तेल आहे का नाही ते या बरणीत असं वरती वतून घ्यायचं. मी जेवढं प्रमाण सांगितलं का नाही तेलाचं तेवढं बरोबर तेवढंच घाला. जास्त घातलं तर तुमची मर्जी, खरं कमी घातलं तर मग लोणचं खराब होऊ शकतं. आता ह्या बरणींना चांगलं घट्ट झाकण लावायचं. दोन्ही बी बरणीसने मी घट्ट झाकण लावून घेते. आणि आता ह्या बरण्या एक कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्याच्यात ही बरणी अशी पूर्ण झाकल अशी सगळीकडं गुंडाळून बांधून ठेवायची. मी आता ह्या अशा दोन्ही बरण्या कापड्यात गुंडाळून झाकून बांधून ठेवते. तर कशासाठी हे बांधायचं, तर ह्या आपण प्लास्टिकच्या बरण्या वापरल्या त्या, तर आता ह्याला हवा लागली का नाही तर हे लोणचं खराब होतं, म्हणून मी असे हे बरणी बांधून ठेवते. कपड्यात बांधून ठेवली का नाही तर हे लोणचं अजिबात खराब होत नाही, किती बी दिवस ठेवा, पण ह्याला हवा लागली नाही पाहिजे, गार गार लागलं नाही पाहिजे, जास्त गरम लागलं नाही पाहिजे, असं म्हणून बांधून ठेवायचं. तर आता हे ठेवायचं कुठं, तर जिथं हवा लागत नाही अशा ठिकाणी ठेवायचं. तुमच्या पोटमाळ्याला जर दरवाजा असेल तर त्या पोटमाळ्यावरती ठेवा, नाहीतर ते बेड शोकेस असं काहीतरी असते त्याला जे बॉक्स असतो त्या बॉक्समध्ये जरी ठेवला तरी चालतं. नाहीतर तुमच्या दगड मातीच्या घराला दिवळी असती, त्याला दरवाजा असतो, अशा दिवळीमध्ये कुठल्या पण पॅकबंद जागेला हे ठेवा. आणि हे पाच दिवसासाठी असंच ठेवायचं, ह्याला उघडून बघायचं नाही, काहीच करायचं नाही, हे खराब होणार नाही, विश्वास ठेवा. तर आता पाच दिवस झालेत आणि पाच दिवसानंतर काय करायचं, तर परत आपण थोडंसं तेल गरम करून घ्यायचं. ते आता ह्या त्याच पातेल्यामध्ये मी घातलंय. तर ह्या पातेल्याला हे तेल पूर्ण पू असं लावून घ्यायचं, सगळीकडे फिरवून घ्यायचं, पूर्ण पातेल्याला असं तेल लागलं पाहिजे, असं समधीकडे तेल लावून घ्यायचं. तर आता का नाही मंडळी, आपण हे लोणचं पाच दिवसानंतर सोडतोय, तर पाच नाही तर मला काही कामामुळं वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळं हे पाच नाही तर दोन दिवस जास्तच झालेत, सात दिवस झालेत. तर आता हे लोणचं आपण सोडून घेतलं, तर बघा आता हे केवढं खाली बसलंय. आपण बरण्या फुल्ल भरून घेतल्या होत्या, तर आता हे खाली बसलंय. तर आता हे तेल लावलेल्या पातेल्यामध्ये हे दोन्ही बरणीतलं लोणचं मी वतून घालते. तर मंडळी ह्याला म्हणतात ती लोणचं परतणं, म्हणतात का नाही माझं बया लोणचं परतायचं ह्या, तर परतायचं म्हणजे खालवर करायचं, खालीवर करायचं. हे परत एकदा सगळ्या ह्या तेलामध्ये कालवून घ्यायचं. तर त्यासाठी मी हे सगळं लोणचं एकत्र केलं आणि आता एका चमच्याने हे चांगलं हलवायचं. बघा मंडळी दिसते का नाही लय भारी, आणि खार बी सुटला आहे त्याला.
आता हे एका चमच्याने सगळीकडे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता का नाही तुम्हाला ह्याच्यामध्ये टेस्ट बघा, कमी जास्ती काय वाटत असेल तर त्याच्यामध्ये अजून काय घालायचं असेल मीठ बीठ तर घालून घ्या. पण मी जे प्रमाण सांगितले का नाही ते अगदी परफेक्ट पर प्रमाण आहे बघा. तर आता ह्याची जर टेस्ट बघितलं का नाही, मी आता थोडीशी टेस्ट बघते काय कमी पडलं आहे का. लई भारी, एकदम परफेक्ट झाले बघा, काहीसुद्धा कमी नाही तर काहीसुद्धा जास्ती झालेलं नाही आहे, अगदी पाहिजे तसं आपल्याला झालं आहे. तर का नाही तुम्ही बी ह्या प्रमाणात करा, काही बी बिघडणार नाही बघा. तर आता परत आपण ह्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. तर त्यासाठी सुद्धा ह्याच्यामध्ये तेल घालायचं आणि ह्या बरणीला सगळीकडे तेल फिरवून घ्यायचं आणि आता हे लोणचं ह्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आता मी हे सगळं लोणचं एक बरणी भरून ठेवते. हे बरणीला तेलच का लावायचं हे काय मला माहीत नाही बरं का, परंतु बरणीला तेल लावून घ्यायचं आजीने सांगितलं तसंच मी बी घेते. आणि आता हे सगळं भरून ठेवलं का नाही, चांगले हलवून हलवून बरणी भरायची आणि परत थोडंसं तेल त्याच्यावरती घालायचं. आणि बरं का मंडळी, कधी बी ह्या बरणीतलं लोणचं काढलं का नाही तर हे परत असं हलवून झाकून ठेवायची बरणी. तेव्हा हे फोडं का नाही त्या तेलाच्या खाली पाहिजेत, त्या फो तेलाच्या वरती जर फोडं आली का नाही तर तिथं मग बुरशी लागते किंवा काळं होतंय. त्यापेक्षाही तेलाच्या खाली फोडं ठेवायची. म्हणूनसाठी हे मी असं सगळीकडे व्यवस्थित दाब दाबून नाही घ्यायचं, पण सगळीकडे पसरवून घ्यायचं. आणि का नाही त्याच्यावरती असं सूतभर तरी वरती असं तेल आलं पाहिजे. आणि आता ह्या बरणीला जाम झाकण लावायचं आणि परत कपड्यामध्ये बांधून ही हवाबंद जागेला ठेवून द्यायची. आणि आता ही बरणी मी असं ठेवणार. आता हे वर्षभर दोन वर्ष म्हटला तरी बी राहतंय बघा. आणि हे का नाही हे आता या छोट्या बरणीमध्ये भरून ठेवते. तर हे आता मला वाटायला लागेल का नाही, समद्यासनी द्यायला पाहिजे, मला पाहिजे, तुला पाहिजे, समद्याने सांगितलंय त्यासनी द्यायला पाहिजे. आणि मी मंडळी तुम्हाला एक सिक्रेट दाखवते. माझ्याकडं गेल्या वर्षीचं जुनं जरासं लोणचं आहे. तर हे बघा, हे माझं जे गेल्या वर्षीचं जुनं लोणचं आहे. तर हे अजून पण खराब झालेलं नाही बघा. जरासं विरघळल्यासारखी झाल्यात ती फोडं, पण अजूनसुद्धा हे काळं झालं नाही का, ह्याला वास येत नाही. तुम्ही म्हणाल की ह्या यूट्यूबला काही बी सांगतात ते बाया, त्यांच्या पद्धतीनं केलं तर हे खराब होतंय. पण हे माझ्या पद्धतीनं जर तुम्ही लोणचं केलं का नाही, म्या सांगितलेली समधी काळजी जर तुम्ही घेतला असेल का नाही तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही बघा. तर मंडळी तुम्ही बी लोणचं घाला आणि कसं झालंय ते मला जरूर सांगा बरं का. आणि माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर तुम्ही इतरांना बी पाठवा आणि मला तसं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तुम्ही सांगितलं का नाही आम्हाला लई आनंद होतो बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हा मंडळी, त्या बेल आयकॉनवर बी क्लिक करा, म्हणजे आमचे सगळे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दिसतील.
आणि तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत राम राम.
तोपर्यंत राम राम.